प्रसारित करीत आहोत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम सर्वे भवन्तु सुखिनः. निवेदन श्रद्धा शुक्ल आणि सोमनाथ महाजन. लेखन, संकलन आणि सादरकर्ते विजय भुयार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती आहे. सर्वे भवन्तु सुखिनः.
मानव के सम्मान की रक्षा है संकल्प हमारा, है संकल्प हमारा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे भवन्तु सुखिनः.
समाजातील प्रत्येक व्यक्तीचं स्वातंत्र्य अबाधित राहावं तसंच प्रत्येकाला सन्मानपूर्वक जगता यावं यासाठी दहा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन म्हणून आपण साजरा करत असतो.
मानवी हक्क म्हणजे आपल्या सर्वांना प्राप्त झालेले असे मूलभूत अधिकार, जे आपल्या राष्ट्रीयत्व, निवास, लिंग, जात, वर्ण, धर्म, भाषा किंवा इतर कोणत्याही स्थितीवर अवलंबून नसतात. यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव नसतो.
मानवाधिकार म्हणजे नेमकं काय? मानवाधिकाराचं हनन होतं म्हणजे नेमकं काय होतं? आपल्या देशात मानवाधिकाराची परिस्थिती नेमकी काय आहे? मानवाधिकार विषयक आंतरराष्ट्रीय करार कोणते आहेत? या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट उत्तरं आपल्याकडे नसतात.
मानवाधिकार म्हणजे काहीतरी आगळीवेगळी गोष्ट आहे आणि ती आपल्या सगळ्यांच्या विचारांच्या कक्षेच्या पलीकडची असते, अशीच काहीशी आपली समजूत असते. मानवाधिकाराचं जे चित्र आहे ते आपल्या सर्वांसमोर यावं हाच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनाचा उद्देश आहे.
मानवाधिकार म्हणजे आपल्या प्रत्येकात असणारे निसर्गदत्त मूलभूत अधिकार. हे अधिकार आपल्याला जन्मतःच मिळतात. मनुष्यप्राणी हा सुद्धा पशु, पक्षी आणि समुद्री जीवांसारखा स्वातंत्र्य घेऊनच जन्माला आला आहे. स्वातंत्र्याला संलग्न काही मूलभूत अधिकार प्रत्येकाला असतात.
साम्राज्यशाहीच्या विरोधात देशोदेशी झालेले स्वातंत्र्य लढे हे देखील मानवाधिकार रक्षणाच्या इतिहासातील महत्त्वाचे टप्पे ठरले आहेत. केंद्रित होणं हा सत्तेचा स्वभाव असतो आणि त्या केंद्रीकरणातून व्यक्तीच्या मानवी हक्कांवरही अतिक्रमण होतं. म्हणून स्वातंत्र्याचा आणि इतर अधिकार मानवी हक्कांचं रक्षण करतात.
प्रत्येकाला आत्मसन्मानाचा, आत्मगौरवाचा अधिकार आहे. म्हणजे प्रत्येकाला एका अर्थानं एका विशिष्ट पद्धतीनं वागण्याचा आणि इतरांना वागवण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला संधी आणि समाजमान्यता यांची समान उपलब्धता हवी. जगण्याचा, स्वातंत्र्याचा आणि समतेचा अधिकारही आहेत.
या सर्व गोष्टींचा मानवाधिकारात समावेश होतो.
विसाव्या शतकात मानवतेनं दोन महायुद्धांचा विनाशकारी तडाखा सोसला. त्यानंतर एका अर्थानं मानवाची सदसद्विवेकबुद्धी पुनश्च जागृत झाली. त्याच्यातून एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला Universal Declaration of Human Rights अशी घोषणा मानवी अधिकारांच्या संदर्भामध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं केली.
हे घोषणापत्र म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, प्रत्येकाच्या आत्मसन्मानाचा अधिकार आणि समतेचा अधिकार याचा पाया म्हणावा लागेल.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या घोषणापत्रानंतर जगभर विविध देशांनी या अधिकारांना घटनेद्वारे किंवा कायदेशीर तरतुदी करून स्वीकारलं. तरी देखील मानवी हक्क तत्वतः मान्य होणं आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव येणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी.
त्यामुळेच या मानवी हक्कांची अंमलबजावणी व्हावी आणि त्यात सातत्य राहावं यासाठी प्रयत्नांची आवश्यकता आहे. आणि म्हणून या विषयावर आपल्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली मानवी हक्क कायदा लागू करण्यात आला.
स्वातंत्र्यासाठीची आपली चळवळ, आपला इतिहास हा मानवी हक्कांसाठी प्रेरणा देणारा स्रोत आहे. एक राष्ट्र म्हणून, एक समाज म्हणून आपण अन्याय आणि अत्याचाराचा प्रतिकार केला. आपण आपल्या हक्कांसाठी शतकानुशतके लढलो आहोत.
पहिला महायुद्धाच्या हिंसाचारात संपूर्ण जग जळत असताना भारताने संपूर्ण जगाला हक्क आणि अहिंसेचा मार्ग सुचवला. आपण आणि आपला देश मानवी हक्कांसाठी नेहमीच कटिबद्ध आणि संवेदनशील राहिलो आहोत.
मानवी हक्क केवळ अधिकारांशी संबंधित नसून ती आपल्या कर्तव्याचीही बाब आहे. अधिकार आणि कर्तव्य हे दोन मार्ग आहेत ज्यावर मानवी विकासाचा आणि प्रतिष्ठेचा प्रवास चालू असतो.
स्वातंत्र्यासाठीची आपली चळवळ, आपला इतिहास हा मानवाधिकारासाठी कसा प्रेरणास्त्रोत आहे याविषयी आपले माननीय पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेले हे विचार.
आप सभी को अंतर्राष्ट्रीय मानव अधिकार दिवस की हार्दिक बधाई। भारत के लिए मानव अधिकारों की प्रेरणा का, मानव अधिकार के मूल्यों का बहुत बड़ा स्रोत आजादी के लिए हमारा आंदोलन, हमारा इतिहास है। हमने सदियों तक अपने अधिकारों के लिए संघर्ष किया, एक राष्ट्र के रूप में, एक समाज के रूप में अन्याय अत्याचार का प्रतिरोध किया। एक ऐसे समय में जब पूरी दुनिया विश्व युद्ध की हिंसा में झुलस रही थी, भारत ने पूरे विश्व को अधिकार और अहिंसा का मार्ग सुझाया।
मानवाधिकार ही संकल्पना गरिबांच्या प्रतिष्ठेशी जवळून संबंधित असल्याचं माननीय पंतप्रधान म्हणाले. गरिबांचा सन्मान सुनिश्चित करण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांची ओळख माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी करून दिली.
जब भेदभाव नहीं होता, जब पक्षपात नहीं होता, पारदर्शिता के साथ काम होता है, तो सामान्य मानवी के अधिकार भी सुनिश्चित होते हैं। और हम सब जानते हैं, गरीब की जिंदगी में हम अगर बारीकी से देखें तो जरूरत ही उसकी जिंदगी होती है और जब जरूरतें पूरी ना हो तब तक तो उसको ये अधिकार के विषय तक वो पहुंच ही नहीं पाता है। जब गरीब अपनी मूलभूत सुविधाओं जैसे शौचालय, बिजली, स्वास्थ्य की चिंता, इलाज की चिंता, इन सबसे जूझ रहा हो और कोई उसके सामने जाकर उसके अधिकारों की लिस्ट गिनाने लगे तो गरीब सबसे पहले यही पूछेगा कि क्या ये अधिकार उसकी आवश्यकताएं पूरी कर पाएंगे। कागज में दर्ज अधिकारों को गरीब तक पहुंचाने के लिए पहले उसकी आवश्यकता की पूर्ति किया जाना बहुत जरूरी है। इसलिए जब गरीब के घर शौचालय बनता है, उसके घर बिजली पहुंचती है, उसे गैस कनेक्शन मिलता है, तो ये सिर्फ एक योजना का उस तक पहुंचना ही नहीं होता, ये योजनाएं उसकी आवश्यकता पूरी कर रही हैं, उसे अपने अधिकारों के प्रति जागरूक कर रही हैं, उसमें आकांक्षा जगा रही है।
अलीकडच्या काळात दिव्यांग बांधवांसाठी कायदे करण्यात आले आहेत. दिव्यांगजनांसाठी त्यांच्या हक्कांसाठी असलेल्या कार्याबद्दल बोलताना पुढं ते म्हणतात,
बीते वर्षों में दिव्यांगों को सशक्त करने के लिए भी कानून बनाए गए हैं, उनको नई सुविधाओं से जोड़ा गया है। देश भर में हजारों भवनों को, सार्वजनिक बसों को, रेलवे को दिव्यांगों के लिए सुगम हो, लगभग सात सौ वेबसाइट्स को दिव्यांगों के अनुकूल तैयार करना हो, दिव्यांगों की सुविधा के लिए विशेष सिक्के जारी करना हो, ये उनके अधिकारों की चिंता और एक संवेदनशील अभिगम का परिणाम है। ये प्रयास मानव अधिकारों को भी उतना ही सशक्त कर रहे हैं।
भावी पिढीच्या मानवी हक्कांवर बोलताना माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी म्हणाले,
आज जब विश्व में मानव अधिकारों की बात होती है तो उसका केंद्र व्यक्तिगत अधिकार होते हैं, क्योंकि व्यक्ति से ही समाज का निर्माण होता है और समाज से ही राष्ट्र बनते हैं। हम अपने साथ साथ दूसरों के भी अधिकारों की चिंता करें। प्रत्येक भारतवासी अपने अधिकारों के प्रति सजग रहने के साथ ही अपने कर्तव्यों को उतनी ही गंभीरता से निभाए, इसके लिए भी हम सब ने मिलकर के निरंतर प्रयास करना पड़ेगा, निरंतर प्रेरित करते रहना होगा। ये भारत ही है जिसकी संस्कृति हमें प्रकृति और पर्यावरण की चिंता करना भी सिखाती है। पौधे में परमात्मा, ये हमारे संस्कार है। इसलिए हम केवल वर्तमान की चिंता नहीं कर रहे हैं, हम भविष्य को भी साथ लेकर चल रहे हैं।
हम लगातार विश्व को आने वाली पीढ़ियों के मानव अधिकारों के प्रति भी आगाह कर रहे हैं। इंटरनेशनल सोलर अलायंस हो, रिन्यूएबल एनर्जी के लिए भारत के लक्ष्य हो, हाइड्रोजन मिशन हो, आज भारत सस्टेनेबल लाइफ और इको फ्रेंडली ग्रोथ की दिशा में तेजी से आगे बढ़ रहा है। मैं चाहूंगा कि मानव अधिकारों की दिशा में काम कर रहे हमारे सभी प्रबुद्धगण, सिविल सोसाइटी के लोग इस दिशा में अपने प्रयासों को बढ़ाएं। आप सबके प्रयास लोगों को अधिकारों के साथ ही कर्तव्य भाव की ओर प्रेरित करेंगे।
जळगाव येथील मनोबलचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन यांची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाअंतर्गत दिव्यांग कल्याण राष्ट्रीय समितीवर नेमणूक करण्यात आली आहे.
दिव्यांगांचे अधिकार आणि शासकीय धोरण, नियम याबद्दल बोलताना मनोबलचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन.
सर्व श्रोत्यांना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मानवाधिकार म्हणजे काय, तर माणूस म्हणून आपल्याला ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, मूलभूत आहेत, गरजेच्या आहेत, त्या ते मिळणं, त्याचा अधिकार. मग ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या कशी आहे, मानसिकदृष्ट्या कशी आहे, ती कोणत्या जातीची आहे, ती कोणत्या धर्माची आहे, ती कुठल्या देशातली आहे, ती श्रीमंत आहे की गरीब आहे, आर्थिक स्तर काय आहे, याचा काहीही संबंध नाही. महत्त्वाचा विषय एकच, ती व्यक्ती माणूस आहे आणि त्या माणसाचे त्याला अधिकार मिळाले पाहिजे या पृथ्वीवर तो जगत असताना. त्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न केले जातात. माणसाने माणसाशी माणसासम वागणे या अंतर्गत दीपस्तंभ फाउंडेशनच्या मनोबल प्रकल्पांतर्गत आम्ही देशातल्या दिव्यांग आणि अनाथ युवक युवतींसोबत काम करतो. दिव्यांग व्यक्तींच्या संदर्भात राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची जी दिव्यांग राष्ट्रीय समिती आहे त्यावर एक सदस्य म्हणून काम करण्याची मला संधी मिळते आहे. आम्ही यामध्ये काय करतो, तर आम्ही दिव्यांग व्यक्तींना त्यांच्याकडे दिव्यांग म्हणून फक्त न बघता माणूस म्हणून बघितलं जावं यासाठी प्रयत्न करतो. आणि आपण तसं बघितलं पाहिजे सगळ्यांनी. ती व्यक्ती अपंग नाही, ती आधी व्यक्ती आहे. काहीतरी कमतरता आहे शरीरामध्ये, ठीक आहे, कमतरता तर आपल्या सगळ्यांमध्ये आहे, म्हणून आधी माणूस म्हटलं गेलं पाहिजे त्यांना. दुसरं, त्यांना सर्व प्रकारच्या संधी ज्या आपल्याला सगळ्यांना उपलब्ध असतात त्या असल्या पाहिजे. या विद्यार्थ्यांनाही उच्च शिक्षणाच्या, उच्च करिअरच्या संधी मिळाल्या पाहिजे. तसं वातावरण असलं पाहिजे, त्या पद्धतीची शिकवण्याची यंत्रणा असली पाहिजे, त्यांच्यासाठी त्या प्रकारची स्टडी मटेरियल असले पाहिजे, ते जिथे जिथे जातात त्या त्या बिल्डिंग्ज ॲक्सेसिबल असल्या पाहिजे, त्यांच्यासाठी सर्व सोयीसुविधा ज्या मूलभूत आवश्यकता असतात आपल्याला त्या असल्या पाहिजे. या सगळ्यांसाठी आम्ही काम करतो. हे सगळे मूलभूत अधिकार आहेत माणसाचे आणि ते दिव्यांगांनाही मिळाले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आजच्या दिवशी मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आवडेल, कुठलेही दिव्यांग असले तर त्यांना कमी लेखू नका.
त्यांच्याकडे दयेच्या नजरेने बघू नका, त्यांना वेगळं मानून वेगळं टाकू नका. तर पहिल्यांदा ते माणूस आहेत आपल्यासारखे, त्यामुळे ते आपले आहेत. त्यांच्याशी मैत्री करा, समान याच्याने त्यांच्याशी बोला. अति कौतुक पण नको, दया पण नको आणि तिटकारा पण नको. पुन्हा तेच काय तर माणूस, ते माणसं आहेत आपल्यासारखी. आणि त्यासह आपण जर असं वातावरण आपल्या देशात बनवू शकलो तर खऱ्या अर्थाने आपण एक चांगली संस्कृती आहोत असं म्हटलं जाईल. धन्यवाद.
आपल्या अधिकारांचा पाया हा आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये आपण काही गोष्टी स्वीकारल्या आहेत. देशातल्या प्रत्येकाला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा अधिकार आपण मान्य केला आहे.
स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्यही आपण अंगीकारलेली आहेत. थोडक्यात सांगायचं असं की Universal Declaration of Human Rights आणि भारतीय राज्यघटना या दोहोंच्यामुळे आपल्या मानवाधिकारांचा पाया घट्ट झाला आहे.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आपल्या संसदेनं National Human Rights Protection Act मंजूर केला. या कायद्यान्वये आज आपल्याला मानवाधिकाराच्या संरक्षणाची एक चौकट उपलब्ध झाली आहे.
या कायद्यान्वये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना झाली. या आयोगाचं मुख्य काम जिथं जिथं मानवाधिकाराचं हनन होतं त्या ठिकाणी हस्तक्षेप करायचा, त्याला जबाबदार लोकांचं उत्तरदायित्व प्रस्थापित करायचं आणि ज्या लोकांवर अत्याचार झाला असेल त्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या कायद्यानुसार मानवाधिकार म्हणजे भारताच्या घटनेनं दिलेल्या आणि संयुक्त राष्ट्रसंघाच्या वेगवेगळ्या करारानुसार उपलब्ध असलेले सर्व अधिकार असं म्हटलं गेलं आहे.
मानवी अधिकाराच्या संदर्भातून राज्यघटनेचं महत्त्व अथवा प्रमाणितता घटनेच्या सरनाम्यातून स्पष्ट होते. भारतीय राज्यघटना घटनात्मक कायद्याबरोबरच मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी कायदे पारित करते.
आपली राज्यघटना आणि राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आपल्या मानवाधिकाराचं हनन होणार नाही याकडे कसं विशेष लक्ष पुरवलं जातं याविषयी मत व्यक्त करताना प्राध्यापक दत्ता कर्दपवार, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, कला, शास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालय, चोपडा.
भारताच्या राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला काही मूलभूत अधिकार दिले आहेत. कोणत्याही परिस्थितीत व्यक्तीच्या त्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले जाऊ शकत नाही. जीविताचा, स्वातंत्र्याचा, समानतेचा आणि सन्मानाने जगण्याचा हक्क प्रत्येक भारतीयाला असल्याचे राज्यघटना सांगते. या भारतीय संविधानासह अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा आणि जागतिक समुदायाने असे हक्क मान्य केले आहेत. या हक्कांची पायमल्ली होत असेल तर ती त्वरित रोखण्याचे हक्क सुद्धा भारतीय न्यायालयांना आहे. अशाच हक्कांना किंवा अधिकारांना मानवाधिकार म्हणून ओळखले जाते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या मानवाधिकाराच्या आंतरराष्ट्रीय परिषदांपासून इतरही अनेक महत्वाच्या मानवाधिकार संबंधित परिषदांवर, ठरावांवर भारत जागतिक समुदायाबरोबर ठामपणे उभा होता. प्रत्येक राज्यात राज्य मानवाधिकार आयोगाचे कार्यालय असून सदर मानवाधिकार आयोगाकडे आपल्या मूलभूत हक्कांच्या तसेच मानवाधिकारांच्या उल्लंघनाबाबत आपण तक्रार करू शकतो. त्याची रीतसर चौकशी करून आयोग योग्य ते आदेश पारित करते. काही प्रसंगात आयोग स्वतःच मानवाधिकार उल्लंघनाची दखल घेते व योग्य ते निर्देश दिले जातात. समाजामध्ये बालकांचे, स्त्रियांचे तसेच वृद्धांचे मानवाधिकार हनन आजही मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्या हक्कांबाबत जागरूक होऊन याविरुद्ध आयोगाकडे दाद मागण्यास पुढाकार घ्यायला हवा. ज्येष्ठ नागरिकांनीही त्यांच्या हक्कांचे उल्लंघन होऊ नये यासाठी जागरूक असले पाहिजे.
मानवी हक्कांना मिळालेली मान्यता आणि त्याचा इतिहास रोचक आहे. हक्क म्हणून सर्वप्रथम जीविताच्या हक्कालाच मान्यता मिळाली असावी. जीवनात शिक्षण आणि सचोटी याद्वारे स्वातंत्र्याचं मोल समजून येतं. समस्त मानवजात जन्मतःच स्वतंत्र आणि समान आहे.
आपल्या जीवनाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी, जागरूकता, विश्वास आणि मूल्यांच्या प्रती बांधिलकी उत्पन्न करण्यासाठी मानवाधिकारांचा प्रचार आणि प्रसार करणं आवश्यक आहे. आपले अधिकार आणि कर्तव्य यांची जाणीव आणि महत्त्व तसंच विविध मार्गानं मूल्य आणि नैतिकता यांच्या प्रचारासाठी योग्य पावलं उचलण्याची गरज आहे.
मानवाधिकाराचं काटेकोर पालन झालं तर आपल्यामध्ये कोणताही भेदभाव न राहता शांतता, सुरक्षा आणि एक सामंजस्य समाज निर्माण होण्यास मदतच होईल. मानवाधिकारांना प्रोत्साहित करणं, लोकशाही आणि तिच्या संस्थांचं रक्षण करणं आणि इतरांच्या मानव अधिकारांचं उल्लंघन न करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकत होतात. सर्वे भवन्तु सुखिनः. निवेदन श्रद्धा शुक्ल आणि सोमनाथ महाजन यांचं होतं. लेखन, संकलन आणि सादरकर्ते विजय भुयार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती. प्रसारित करीत आहोत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त.